मी तर त्याला हत्याकांड असंच म्हणेन. याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या धरणे निदर्शने आंदोलन निषेध सभेस उपस्थित युवक नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, विद्रोही कवी राजेंद्रजी कांबळे साहेब, आमचे मोठे बंधू विश्वासभाऊ कांबळे, माजी नगरसेवक ससाणे सर, अण्णाराव सूर्यवंशी, जंगपले मामा, राहुल तलवार, संजयजी भालेराव, उपस्थित सर्व धम्मबंधू, पत्रकार मित्र व बंधू भगिनीनो, देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष निघून गेले. या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जागतिक लेवलचं जगातलं नंबर एकचं संविधान दिलं, परंतु या संविधान देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्याही जाती धर्म का घोडं मारले तुमचं? आम्ही आम्हाला या देशामध्ये जगण्याचा अधिकार आहे. भारतीय संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशामध्ये आम्हाला तुमच्या बरोबरीनं जगण्याचा अधिकार दिला आहे आणि तो अधिकार जर तुम्हाला टोचत असेल तर ही तुमची स्वतःची नामुष्की आहे, तुमच्या स्वतःचा कमीपणा आहे. तुम्हाला माणूस म्हणून जगता येतं, आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार का नाही आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांचा तुम्ही द्वेष करता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची तुम्ही विटंबना करता. अरे त्या सूर्याच्या उंचीचा माणूस तुम्ही कितीही विटंबना करून काय उपयोग आहे? जागतिक लेवलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगाचं सर्वात मोठं, जर देशामध्ये जर जगामध्ये सगळ्यात जास्त पुतळे जर कोणाचे असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. तुम्ही इथं विटंबना केली म्हणजे काय फरक पडतो? तुम्ही सूर्यावर थुंकलं म्हणजे काय फरक पडतो? अरे तुम्ही सूर्यावरती थुंका, ती थुंकी तुमच्याच तोंडावरती वापस येते. आणि म्हणून तुम्ही किती जरी द्वेष केलात आणि काही जरी केलात तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजातला माणूस शिकतो, फक्त अभ्यास करतो, अभ्यास करतो, करता आलं तर नीट करतो, नाहीतर रस्त्यानं बेरोजगार बा बा आमच्या बस स्टॉप बस स्टॉपला आमचा देवा लामतुरे M A double M A double B Ed आहे, पण बिचारा तो खिचडीचा धंदा करतो, पण तुमच्यावरती जळतो का? तुमच्या एखाद्या कुठल्या युनिटवरती कोणाच्या एखाद्या जाती धर्माच्या पुतळ्यावरती कुठं चिंतोडे मारतो का? नाही मारत. तो बिचारा त्या ठिकाणी खिचडीचा धंदा करून आपलं उदरनिर्वाह करतो, परंतु तुमच्यावर जळत नाही, कारण त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या विचाराची प्रेरणा आहे, गौतम बुद्धाच्या धम्माच्या शांतीची प्रेरणा आहे. म्हणून तो माणूस एवढा शिकल्या सवरलेला असून सुद्धा आपला उद्योग करतो, आपला उदरनिर्वाह करण्यासाठी शांती आणि समाधानानं जगतो. परंतु तुमच्यामध्ये आमच्यामध्ये झालेली प्रगती बघवत नाही. आता आरक्षणाचा विषय आहे, सगळे आरक्षण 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 म्हणतात, आणि आम्ही का बेरोज बेरोजगार आहोत सांगा ना. इथं या तंबूमध्ये बसलेले जवळपास ऐंशी टक्के पोरं B A M A B Ed काय काय डिग्री आहेत पोरांच्या, आहेत का नोकऱ्या यांना? बेरोजगार आहेत. आणि मग हे बेरोजगारी कशामुळे आहे? सगळ्या ह्याच्या सगळ्यात मूळ आहे खाजगीकरण. खाजगीकरण याचं सगळ्यात मोठं मूळ आहे. प्रकाश आंबेडकर बाळासाहेबांनी सांगितलं होतं की जर शासनाच्या या युनिटच्या खाजगीकरणाच्या विरोधामध्ये बाळासाहेबांनी आंदोलन उभा केलं होतं, परंतु त्या पिरियडमध्ये त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि त्या खाजगीकरणाचा वट्टा कुणाला झाला? त्या खाजगीकरणाचे खरं परिणाम कुणावरती झाले? आज महामंडळाचं खाजगीकरण आहे, शासनाच्या मोठ्या मोठ्या कंपन्यांचं खाजगीकरण आहे, ह्या डी एड बी एड ह्या नोकऱ्यांचं खाजगीकरण करून टाकलं. या खाजगीकरणाचा खरा फटका कुणाला बसलाय? तर तुम्हा आम्हा मागासवर्गीय लोकांना बसलाय. आणि तुमच्या आमच्या संस्था नाही आहेत, नोकऱ्या नाही आहेत. तुम्ही आम्ही उठतो, एम ए बी ए करतो, बी एड करतो आणि बेरोजगार होतो. आणि जरी तुम्ही आम्ही इंजिनिअरिंग केली, काही केलं तर तुमच्या आमच्या नशिबात नोकऱ्या नाहीत, कारण नोकऱ्या फक्त पैसेवाल्यांना मिळतात आणि ते पैसेवाले लोक तेच आहेत. आणि जर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण तुम्हाला आम्हाला दिलं आरक्षण, आणि कस काय करायचं आरक्षणाला? एखाद्या ठिकाणी आता काल परवाच लातूर लोकसभेचा विषय डॉक्टर साहेब, लातूर लोकसभेला मुस्लिम समाजानं तुम्ही आम्ही जयभीमवाल्यांना संविधान वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी ज्या संविधानाचा मारेकरी डॉक्टर काळगे साहेब एस सीच्या आरक्षणावरती डुप्लिकेट कास्ट काढून तो माणूस तिथं लोकसभा लढवला, त्याला भरभरून मताचा पाठिंबा दिला, भरभरून त्याला निवडून दिलं. त्यांना आरक्षणाच्या विरोधात किंवा त्या संविधानाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना झाली या घटनेवरती निषेध नोंदवताना तिथं वर्षाताई गायकवाड, मी पाहिलं ते व्हिडिओमध्ये, वर्षाताई गायकवाड तिथं त्या आंदोलनात जोरजोरात घोषणा देत आहेत, त्यांच्या तोंडातून आवाज सुद्धा निघत नाही काळगे साहेबाच्या. मग ज्या एस सीच्या आरक्षणावरती हा माणूस एस सीचं आरक्षण मारून निवडून आला, तो माणूस तिथं बोलला का? नाही बोलला, कारण त्याला जातीचं देणं घेणं नाही. खरा आर एस एसचा मारे समर्थक आहे तो, आणि त्यांनी आपलं एस सीचं आरक्षण मारलं. हे असेच रोज एक एक रोज एक हे जात दांडगे धन दांडगे तुमचं आमचं आरक्षण सुद्धा पळवत आहेत. तुम्ही प्रशासनाच्या अनेक ठिकाणी बघा, मित्र हो, हे तुमची आम्ही डोळसपणाने विचार करण्याची गरज आहे. मंत्रालयामधल्या नोकऱ्या बघा, अनेक कित्येक ठिकाणी एस सीचं आरक्षण वापरून इतर समाजाची, ब्राह्मण समाजाचे लोक, इतर समाजाचे लोक तुमचं आमचं एस सीच्या डुप्लिकेट कास्ट काढून नोकऱ्या करत आहेत आणि तुम्ही आम्ही रोडवर फिरत आहोत. आणि जर याच्या विरोधामध्ये कुणी बोलण्याचा प्रयत्न केला, जर कुणी काही केलं तर लगेच त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो, त्याच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न होतो. आणि याचाच हा प्रकार जे परभणीमध्ये झालं हे निषेधार्ह आहे. बाबासाहेबाचं संविधान ज्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी देखावा म्हणून ते ठेवलेलं नव्हतं, तुम्ही त्यातून काहीतरी प्रेरणा घ्यावी, बाबासाहेबाच्या संविधानाचा विचार व्हावा म्हणून ते प्रभ-, परभणीमध्ये ठेवलेलं संविधान एक माथेफिरू म्हणून फोडतो. आणि जर त्या संविधान फोडलं की तो माथेफिरू होतो आणि जर पुन्हा नंतर सुटला की मग सगळ्यांचा तो नेता होतो. म्हणजे कुणीतरी लावून दिलेलं बांडगुळ आहे. हे बांडगुळाला कोण लावून दिलंय, याच्या मागं कोण आहे, याचा बाप कोण आहे, याचा शोध जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही सर्वांनी हे आंदोलन चालू ठेवलं पाहिजे. त्या कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली तिथं एका आपल्या स-, समाजबंधूला लॉकअपमध्ये त्याचा मृत्यू झाला. कसा झाला लॉकअप? एवढा मार तुम्ही देता आणि त्याच्यामध्ये एक पगडी बांधलेलं शिखाचं एक आहे कोणतरी, त्या व्हिडिओ पाहिलेत आम्ही, शिकलकरी का कोण आहे ते शिखाचं पगडी बांधलेलं, तो पोलीस आहे का? नाही. मग तो पोलीस तुमच्यासोबत कॉम्बिंग ऑपरेशनला कसा होता? त्यानं त्या तुमच्यासोबत पोलिसांसोबत त्यानं एवढ्या मोठ्या काट्या लाट्या घेऊन समाजाच्या कार्यकर्त्यावरती हल्ला कसा काय केला? याचा सुद्धा तपास झाला पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये ज्या त्या आमच्या बंधूचा त्या पोलीस स्टेशनमध्ये मृत्यू झाला त्याच्या विरोधामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी त्याच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल त्या कोम्बिंग ऑपरेशनवाल्यावरती झाला पाहिजे आणि तोपर्यंत तुम्ही आम्ही लढा दिला पाहिजे. आणि हे जर लढाच तुम्ही आम्ही देणार असाल तरच तुमची आमची या ठिकाणी गय होणार आहे, नाही तर तुमचं आमचं जगणं मुश्किल होणार आहे बंधूंनो. आणि ह्यासाठी तुम्ही आम्ही एक बार तुम्ही आम्ही एक आहोत हे सांगायचंय. माझ्यासोबत घोषणा द्या, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हम सब हम सब. परभणी येथील या घटनेचा जाहीर निषेध आहे, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. एवढे या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहूजी महाराज, माता अहिल्यादेवी होळकर या तमाम महामानवांना त्यांच्या विचाराला या ठिकाणी अभिवादन करतो. बांधवांनो, आज या ठिकाणी आपण परभणी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर जी संविधानाची प्रतिकृती आहे त्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना काही समाजकंटकांनी केली. ती लक्षात आली भीमसैनिकाला आणि त्याला अद्दल घडवण्याचं काम तिथल्या भीमसैनिकांनी केलं. परंतु एकीकडे हा प्रकार होत असताना काही समाजकंटक मंडळी रस्त्यावर आली आणि त्यांनी जाळपोळ करायला सुरुवात केली. जाळपोळ करणारी माणसं वेगळी आहेत आणि मग असं करत असताना पोलिसांनी लाठीचार्ज केला, अतिशय अमानुष अशा पद्धतीची मारहाण केली, लाठीचार्ज केला. एवढ्यावरच न थांबता एक्कावन्न आरोपी आणि इतर चारशे अशा जणांवर एफ आय आर केला. एफ I R केल्यानंतर संध्याकाळी आपल्या ज्या ज्या दलित वस्त्या होत्या त्या त्या दलित वस्त्यामध्ये कॉम्बिंग ऑपरेशन सुरुवात केलं. प्रत्येक घरामध्ये जाऊन तू होतास का, तुझा मित्र होता का, तुझी मैत्रीण होती का, मनमानी पद्धतीनं पोलिसांनी वागणूक केली. एवढ्यावर न थांबता कलम एकशे चौवेचाळीस लागू झालं आणि कलम एकशे चौवेचाळीस लागू झाल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलवर तिथल्या शूटिंग आल्या. काय शूटिंग होती ती? पोलीसवाले रस्त्यावर होते आणि कुणीतरी एक पगडीधारक माणूस आपल्या माणसांना मारत होता. तो पोलीस नाही, तो गृहरक्षक दलाचा माणूस नाही, कुणीच नाही. पोलिसाच्या समक्ष तो मारतोय काठी घेऊन. याच्या उपर कॉम्बिंग ऑपरेशन मध्ये जात असताना पोलीस आपल्या काठीनं तिथले ऑटो फोडतायत, तिथल्या गाड्या फोडतायत, त्या सुद्धा व्हिडिओ या ठिकाणी आले. एवढ्यावरच नाही बंधूनो, एक एल एल बी मध्ये शिकणारा विद्यार्थी आहे तो, पुणे परभणी येथील शिवाजी कॉलेजमध्ये शिकणारा विद्यार्थी, लॉ कॉलेज मधला, त्याही माणसानं आज आपण ज्या शांततेच्या पद्धतीनं बसलोय तसंच तोही बसलेला होता, त्याला अटक केली. पीसीआर मिळाला, एमसीआर झाला, एमसीआर मधला आरोपी मयत झाला. या सगळ्या प्रश्नावर जर आपण विचार केला, अतिशय म्हणजे चीड येणारी गोष्ट या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आहे. मित्रो, तुम्ही आम्ही आज भारत देशामध्ये राहत आहोत.
भारतीय संविधानानं जो तुम्हाला आम्हाला अधिकार दिलेला आहे त्या पद्धतीने आपण गुन्ह्या गोविंदानं राहत असताना आज भारतीय संविधान जर हा विषय आला तो फक्त बौद्धाचा आणि महारापुरता मर्यादित आहे. इथलं भारतीय संविधाना संविधानावर तुमचा आमचा अधिकार नाहीये, इतर समाजाचा अधिकार नाहीये का? ज्या वेळेस भारतीय संविधानाची विटंबना होती, अरे भारतीय म्हणून तुम्ही रस्त्यावर येण्याचं काम इथल्या भारतीय नागरिकाचं आहे, परंतु असं होत असताना दिसत नाही. त्यावेळेस बौद्ध समाज आक्रमक झाला की तुम्ही आमच्या प्रतीकाची या ठिकाणी जाणीवपूर्वक कोणीतरी हेळसांड करताय, आमच्या प्रतीकाची तुम्ही विटंबना करताय आणि हे तमाम आंबेडकरी समाज कधी खपवून घेणार नाही अशा पद्धतीची भावना या ठिकाणी निर्माण झाली आहे. बंधूंनो, मागच्या काळामध्ये आपण पाहिलेला संघर्ष हा आमच्या पाचवीला पुंजलेला आहे, संघर्ष हा आमच्या पाचवीला पुंजलेला आहे. आपण लहान हो, मोठा हो, अधिकारी हो, छोटे हो, मोठे हो, काहीही झालं तरी आमच्या कपाळावर असलेली जात ही पुसता पुसत नाही. कितीही मोठं हो आरजी साहेब, जातीच्या अनुषंगानं या ठिकाणी हेटाळणी करणारी माणसं या ठिकाणी आहेत. त्याचंच हे उत्तम उदाहरण या ठिकाणी आपल्याला द्यावं लागेल. ज्या ज्या पद्धतीनं या ठिकाणी अमानुष अशा पद्धतीचे अत्याचार झाले, हे माणूस माणूसाला काळीमा फासणाऱ्या या घटना आहेत. आणि ज्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाला नाव द्यावं म्हणून या ठिकाणी संघर्ष झाला, आमच्या असंख्य पिढ्या या ठिकाणी गारद झाल्या, आमच्या माता भगिनीवर अन्याय अत्याचार झाले, तरी हा समाज एखाद्या फिनिक्स जो राखेतून उभा राहावा अशा पद्धतीने हा समाज ताठ मानेनं पुढे येतोय, शिकतोय, पुढे जातोय. आताच या ठिकाणी दयानंदरावने व्यथा सांगितली. अरे हे करत असताना आज तुमच्या डोळ्यामध्ये आम्ही खुपतोय कशासाठी? आज हा समाज स्वाभिमानानं पुढे येतोय, आज स्वाभिमानाच्या गोष्टी करतोय, शिक्षणाच्या गोष्टी करतोय, आरक्षणाच्या गोष्टी करतोय, अधिकाराच्या गोष्टी करतोय. हे आमचं चुकतंय? निश्चितपणाने ही बाब चुकीची नाही. ज्या ज्या ठिकाणी चुकीची बाब आहे त्या त्या ठिकाणी आंबेडकरी समाज एक पाऊल पुढे घेऊन कधी येणार आहे. मागच्या काळात सुद्धा आलेला आहे, भविष्यामध्ये सुद्धा तो पुढे आल्याशिवाय राहणार नाही असं मानणाऱ्यापैकी मी कार्यकर्ता. आज कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार होऊ द्या, अत्याचार झाल्यानंतर आमची माणसं पुढे आहेत, आमची नेते मंडळी पुढे आहेत. काय? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा संघर्षाचा अधिकार आम्हाला दिलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी हा इथला स्वाभिमानी भीम सैनिक पुढे आहे. माझी या निषेध सभेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती आहे, ही निषेध सभा कुणाच्या मोठेपणासाठी नाहीये, परंतु एवढी मोठी घटना होऊन सुद्धा अहमदपूर ही एक चळवळीचे केंद्र आहे. लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चळवळी या ठिकाणी उभारलेले हे केंद्र आहे आणि अहमदपूर मधून जर निषेध होणार नसेल तर इथल्या चळवळी थंडावल्या की काय अशा पद्धतीचा मेसेज समोर येऊ नये यासाठी अतिशय शांततेनं, कायदेशीर मार्गानं, सनदशीर मार्गानं या ठिकाणी आपण धरणे, निदर्शने, आंदोलन करत आहोत. मागण्याचं निवेदन या ठिकाणी आपण तहसीलदार यांच्याकडे देणार आहोत. माझी या निमित्तानं सबंध आंबेडकरी समाजाला, सबंध समतावादी माणसाला, सबंध संविधान मानणाऱ्या माणसाला माझी नम्रतेची विनंती आहे. मित्र, आज ही धोक्याची घंटा आहे. आज माझी विशेषतः सर्व पोलीस प्रशासनाला नम्रतेची विनंती आहे. या ठिकाणी आदरणीय शहाजी उमाप साहेब विशेष पोलीस महानिरीक्षक साहेब ते आहेत, अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. माझी या निषेध सभेच्या माध्यमातून त्यांना विनंती राहणार आहे, निवेदन आम्ही देणार आहोत की आज पोलिसाचा जो हा अत्याचार आहे निश्चितपणानं हे निषेधार्ह आहे असं छाती ठोकपणे या ठिकाणी आम्ही मानणार आहोत. आम्ही कायद्याचा सातत्याने सन्मान केलेले आहोत, पोलिसांची बाजू सातत्याने आम्ही घेतलेली आहोत, परंतु आज जे व्हिडिओ आपण पाहताय ते व्हिडिओ जर या ठिकाणी जर पाहिले आम्ही कधीच तुमची बाजू घेऊ शकणार नाही, कारण हा अन्याय अत्याचार आपण उघड डोळ्याने पाहतो. कॉम्बिंग ऑपरेशन, कॉम्बिंग ऑपरेशन, अरे भावानो, आज एका घटनेमध्ये आमच्या एकाही माणसाने पोलिसावर हात उगारलेला नाही. ज्या माणसाची तुम्ही पाठ म्हणजे काठ्या घेऊन त्या भीम सैनिकाच्या पाठीमागे लागलेला आपण व्हिडिओ पाहिला. एकच पोलीस आहे, एकच माणूस आहे. त्यांनी जर ठरवलं पोलिसाला घेरून मारायची ताकद नाहीये का? परंतु ही माणसं कायदा हातात घेणारी माणसं नाहीयेत. सनदशीर मार्गाने जर कुणी आंदोलन करणार असेल आणि तुम्ही जर त्यांच्यावर काट्या लाट्या मारणार असाल तर हे कधीही सहन होणार नाही. तरीही बाबासाहेबांची घटना मानणारी ही माणसं आहेत, बाबासाहेबांचा कायदा मानणारी ही माणसं आहेत. असं असताना सुद्धा या भीम सैनिकांनी कधीही कायदा हातात घेतलेला नाही, हे आपण लक्षात घ्या. परंतु कायदा हातात न घेता सुद्धा काय झालं मागच्या घटनेमध्ये? अरे महिलांच्या डोके फोडले, पोलिसावर लाट्या मारल्या, त्यांच्यावर दगडफेकी केल्या, त्यांचे हातपाय फ्रॅक्चर केले, त्यांना एक न्याय, आम्हाला एक न्याय. अरे मुर्दे पाडणाऱ्या माणसाला जर एक न्याय आणि आम्हाला एक न्याय. अरे आम्ही सुद्धा भारतामध्ये राहतो, स्वतंत्र भारताला आम्ही मानणारी माणसं आहोत, भारतीय संविधानाला मानणारी माणसं आहोत. बाबासाहेबांनी जो आम्हाला कायदा दिलेला आहे त्या कायद्याला मानणारी आम्ही माणसं आहोत. आमच्या हाताहून कायद्याचं कधीच उल्लंघन होणार नाही अशा पद्धतीची भूमिका इथल्या भीम सैनिकाची राहणार आहे. परंतु असं असताना तुम्ही जो आमच्यावर अन्याय अत्याचार करणार असू तर निश्चितपणाने अन्याय अत्याचाराच्या पुढे एक पाऊल ठेवून एल्गार करण्यासाठी हा समाज कधीही मागे पुढे पाहिलेला नाही, पुढेही पाहणार नाही. अशा पद्धतीची चेतावणी, अशा पद्धतीची सूचना पोलीस प्रशासनाला या ठिकाणी आम्ही देणार आहोत.
आज पोलिसांनी जो अतिरेकपणा केलेला आहे हा निश्चितपणाने अतिरेकच आहे. आज तुम्ही लाठीचार्ज म्हणता, लाठीचार्जची व्याख्या काय? पायाखाली तुम्हाला मारायचंय, पायाखाली मारत असताना जर तुम्ही त्यांची पाठी सोलून काढणार असाल, तुम्ही त्यांचे डोके फोडणार असाल, हा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला आहे? आज सूर्यवंशी सारखा माणूस रस्त्यावर आला, का आला? बाबासाहेबांना मानणारा तो माणूस आहे, बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारा माणूस आहे. जो कोणी बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान करेल त्याच्या पुढे तो एल्गार करणारा माणूस आहे. मग असं असताना सनदशीर मार्गाने तो या ठिकाणी धरणे सत्याग्रहाला बसला असताना त्याला तुम्ही आरोपी केला. ठीक आहे, आरोपी केल्यानंतर थर्ड डिग्रीचा वापर पोलीस स्टेशन मध्ये झाला. अरे ही माणसं लुटारू नाहीत, ही माणसं दरोडेखोर नाहीत, ही कुणाची आबरू घेणारी माणसं नाहीत. तर कायद्याच्या अनुषंगानं ज्या कायद्याप्रमाणे सबंध भारत देश चालतो त्या संविधानाचा अपमान झाला म्हणून ही माणसं रस्त्यावर होती. अरे या माणसाची तुम्ही पाठीराखण करायची कुठे गेली की त्यांना तुम्ही आरोपी केलात. ठीक आहे, आरोपी केलात, न्यायालयीन लढा लढायला ही माणसं खंबीर आहेत. चारशे चारशे माणसं इतर म्हणून तुम्ही त्यांची नावं घेता. कायद्याचा अधिकार तुमच्याकडे आला म्हणून एफ I R वर काही भलतं करू नका. कायदा सर्वांसाठी समान आहे. इथल्या टाटा, बिर्ला, अंबानी, अदानीला सुद्धा मताचा एक अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. त्यांच्या सुद्धा साठी सुद्धा एकच कायदा आहे आणि इथं जमलेल्या माझ्या प्रत्येकासाठी सुद्धा एक कायदा आहे. तुम्ही कायद्याचा कायदा आम्हाला शिकवण्याचा प्रयत्न कदापिही करू नका, अशा पद्धतीची नम्रतेची सूचना या ठिकाणी आम्ही देतो. ज्या कुणी माणसाने जाळपोळ केलेला असेल आम्ही त्यांचं कधीही समर्थन केलेलं नाही. जी माणसं कायद्याला मानत नाही त्यांना आम्ही सुद्धा मानत नाही. ही गोष्ट पोलीस प्रशासनानं लक्षात घ्या. आम्ही कायद्याच्या बाजूची माणसं आहोत, कायद्याची सन्मान करणारी माणसं आहोत. भारतीय संविधानाचा सन्मान जो करतो, जो बाबासाहेबांच्या कायद्याचा सन्मान करतो, त्याचा सन्मान आम्ही करतो. परंतु तुम्ही जर बाबासाहेबांच्या कायद्याचा अपमान करणार असाल, तुम्ही दिलेल्या कायद्याचा अधिकाराचा गैरवापर करणार असाल, तुमच्याही विरोधात लढण्याची ताकद इथल्या भीम सैनिकामध्ये आहे, हे तुम्ही कधी विसरू नका. अशा पद्धतीची नम्रतेची सूचना वजा विनंती या ठिकाणी मी पोलीस प्रशासनाला करणार आहे. आणि या निमित्तानं माझी विनंती राहणार आहे की अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा माणूस हा गुन्हेगार आहे, हे आपल्या बापानं आपल्याला सांगून दिलं. आज बाबासाहेबांना आपण बाप मानत असताना ज्या ज्या गोष्टी बाबासाहेबांनी सांगितलेल्या आहेत त्याच्यासाठी एक पाऊल पुढे येणं गरजेचं आहे. फक्त जोर से बोलो, आगे वाले बोलो, हिम्मत से बोलो, ताकद से बोलो म्हणून जमणार नाही. ज्या ज्या प्रकारे अशा पद्धतीची क्रिया झालेली आहे, प्रतिक्रिया सुद्धा तेवढ्याच खंबीरपणाने आपल्याला द्यावी लागेल. जर आपण प्रतिक्रियाच देणार नसू तर ही माणसं कुठे गेली?
ही चळवळी कुठे गेल्या, अशा पद्धतीच्या गोष्टी वल्गना या ठिकाणी होऊ शकणार आहे. आणि म्हणून तुमचं आमचं नैतिक कर्तव्य आहे, ज्या ज्या गोष्टी अशा समाजाच्या बाबतीत असेल, गट तट पक्ष सगळं खुटीला बांधून समाजासाठी या ठिकाणी पुढे येणं गरजेचं आहे. अशी माझी नम्रतेची विनंती आजच्या या निषेध सभेच्या निमित्तानं राहणार आहे. मी या निषेध सभेच्या निमित्तानं तिथल्या पोलीस प्रशासनाचा, तिथल्या जिल्हा प्रशासनाचा मी जाहीरपणाने धिक्कार करणार आहे. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे बग्याची भूमिका घेऊ नका, बोला. घोषणा देण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपला आवाज त्या ठिकाणी जाऊ द्या. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मित्र, या निमित्तानं आपण मागण्यांचं निवेदन देणार आहोत. ते मागण्या काय असणार आहेत? तर या ठिकाणी जो आपला भीम सैनिक वडार समाजाचा माणूस आहे, परंतु बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये पुढे येणारा माणूस आहे. आणि अशा माणसाची पाठराखण आपण करावी लागेल. तो फक्त जातीचाच नाही, तो विचाराचा माणूस आहे. आज तो माणूस या ठिकाणी चळवळीसाठी शहीद झालेला आहे. त्या शहीदाचे या ठिकाणी आपल्याला कायम स्मरण करावे लागेल. या हत्याकांड जे झालेलं आहे, या हत्याकांडाचे जे जबाबदार आहेत, त्या जबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यावर या ठिकाणी निलंबनाची कार्यवाही करावी, बडतर्फीची कार्यवाही करावी, अशा पद्धतीची भूमिका आज सबंध अहमदपूरकर या ठिकाणी मांडत आहेत. या सगळ्यात महत्वाचं तिथले जे पोलीस निरीक्षक आहेत आदरणीय घोरबांड साहेब म्हणे, नांदेडचा त्या ठिकाणी जो कृत्य झाला, भालेराव, अक्षय भालेराव वारला, त्याही ठिकाणी घोरबांड पी आहे. पूर्णाला जे जयंती झाली त्या त्या ठिकाणी जे दगडफेक झाला त्याही ठिकाणी हा महाभाग त्या ठिकाणी होता. बोंडार हवेली जो प्रकरण घडलं त्या ठिकाणी सुद्धा हा पी I होता. अरे तुला लाज कशी वाटत नाही? शासनाचा कायद्याचा रक्षक म्हणून, पी I म्हणून तू काम करत असताना या ठिकाणी भीमा कोरेगाव मध्ये सुद्धा हा पी I होता म्हणून नाव येत आहे. माझी या ठिकाणी गृहमंत्री साहेबांना विनंती राहणार आहे, शासनाला विनंती करणार आहे, असल्या जातीवादी पी I ला पोलीस स्टेशन देताच कशाला? या जातीवादी पी I ला हेडक्वार्टर अटॅच करा, हेडक्वार्टर, अशा पद्धतीची मागणी आज सबंध अहमदपूर वासियांच्या वतीनं मान्य विशेष पोलीस महानिरीक्षक साहेबांना या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि भविष्यामध्ये या सर्व ही जी घटना परभणीची झालेली आहे ही साधी घटना नाही आहे, ही घटना सबंध आंबेडकरवाद्यांना लक्ष्य करण्याचा हा एक परिणाम आहे, एक प्र-, प्रतीक आहे, एक नमुना आहे. माझी विनंती राहणार आहे, या सगळ्या घटनेची आपण वरिष्ठ न्यायालयीन चौकशी करावी आणि दोषी अधिकारी कर्मचाऱ्यावर या ठिकाणी गुन्हे दाखल करावे. ज्या पोलिसांनी ऑटो फोड कुणालाही अधिकार नसताना मारहाण केलेली आहे त्याच्यावर सुद्धा कडक शासन करावं, अशी सुद्धा मागणी या सबंध अहमदपूरकर आज या धरणे निषेध आंदोलनाच्या माध्यमातून करत आहेत. या मयत मयत जे सूर्यवंशी आहे त्याला पंचवीस लाख रुपयाची नुकसान भरपाई द्यावी आणि त्याच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं, अशा पद्धतीची सुद्धा मागणी ही या ठिकाणी जाहीर सभा निषेध सभेच्या माध्यमातून आपण करत आहोत. माझी भविष्यामध्ये सबंध आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी नागरिकांना विनंती आहे, ज्या ज्या प्रसंगी अशी घटना आली आपण सर्वजण ताठ मानेनं या ठिकाणी एकत्रित यायचंय. आता इथल्या एकही माणसांना जमलेल्या मी सगळ्याचे चेहरे पाहतोय, सगळ्यांनी मिळून तहसीलदार साहेबाकडे जायचंय, कुणीही कट मारायची नाही. हा तुम लढो हम कपडे संभालते ह्याच्या पुढे चालणार नाही. ही चळवळी आपली आहेत, ही प्रतिका आपली आहे, तुम्ही आम्ही त्या समाजाचे आहोत, आपली नैतिक कर्तव्य आहे. आणि म्हणून खांद्याला खांदा लावून या ठिकाणी सबंध बांधव, या ठिकाणी राठोड साहेब आहेत, या ठिकाणी आमचे मुंडे साहेब आहेत, अण्णाराव आहेत, आमचे शेषराव ससाने आहेत, आरजी साहेब आहेत, कांबळे साहेब आहेत, वाघमारे साहेब आहेत, सगळ्यांची नावं, ससाने साहेब आहेत, सगळ्यांची नावं या ठिकाणी मी घेणार नाही. परंतु अशा ज्या ज्या प्रसंगी अशी घटना घडली त्या त्या प्रसंगी एक व्हायला शिका. हा छोटा, हा मोठा, हा याचाच, हा त्याचाच, हा संध्याकाळचाच, हा दिवसाचाच, बंद करा मित्रो. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, जो जो अन्यायग्रस्त आहे त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणाने थांबूया. म्हणजे ही जी पिलावळ आहे ही पिलाव पिलावळ भविष्यामध्ये डोकं वर काढण्याची हिंमत करणार नाही. कायदा मानणारी माणसं आहोत आपण, कायद्याप्रमाणे या ठिकाणी चलूया, आपल्या हक्क संघर्षासाठी या ठिकाणी एक पाऊल पुढे येऊया. ज्या ज्या प्रसंगी अन्याय अत्याचाराची भूमिका होईल, सम्राट मित्रमंडळ आणि माझे सर्व कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी, आमचे मित्रमंडळ सगळे एक पाऊल पुढे राहणार आहेत, अशा पद्धतीची ग्वाही आजच्या प्रसंगी देतो. या ठिकाणी पत्रकार मंडळी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनाच्या अंतःकरणातून स्वागत करतो. पोलीस बांधवाचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की ही निषेध सभा झाल्यानंतर आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये जाणार आहोत. तहसील कार्यालयामध्ये निषेधाचं निवेदन या ठिकाणी देणार आहोत आणि श्रद्धांजलीच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला जायचंय. माझी या निमित्तानं सगळ्याला विनंती, आपण जाग्यावर उठावं, एक सुद्धा माणूस इकडं तिकडं जाणार नाही याची दक्षता आपापल्या शेजाऱ्यांनी घ्यायचंय.
सगळ्यांना विनंती आहे या ठिकाणी सावधानमध्ये या. आपण आपल्या भीम सैनिकाला जो शहीद झालेला आहे, भारतीय संविधानाच्या आत्मसन्मानासाठी, स्वाभिमानासाठी जो शहीद झालेला आहे, त्याला या ठिकाणी आपण श्रद्धांजली अर्पण करूया, अभिवादन करूया आणि मग आपल्या मागण्याचं निवेदन माननीय तहसीलदार साहेबाला आपल्याला द्यायचं आहे.
मार्गाने आंदोलन चालू होतं, परंतु या आंदोलनाला काही जातीवादी समाजकंटकांच्यामुळं या ठिकाणी आंदोलनाला गालबोट लागली आणि त्या ठिकाणी जाळपोळ करण्यात आली. वास्तविक पाहता त्या जाळपोळीचा आणि तिथल्या आंदोलनकर्त्याचा काहीच संबंध नव्हता. आणि हे करत असताना पोलीस प्रशासनानं बळाचा उपयोग केला. बळाचा उपयोग करत असताना अमानुष अशा पद्धतीचा लाठी हल्ला झाला. यामध्ये आमचा बंधू सूर्यवंशी जो आहे तो एल एल बीला शिकणारा माणूस होता, त्याच्यावर गुन्हा नोंद केले, जवळपास एकावन्न आणि इतर चारशे असा एफ I R झाला आणि कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून दलित वस्त्या लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या घटनेचा निषेध या ठिकाणी आम्ही नोंदवत आहोत. याच्या पुढे जाऊन आमचा जो बांधव होता, जो पी सी आर मधून एम सी आर मध्ये गेला, तो या ठिकाणी मृत्यू पावला आणि म्हणून त्याची सी I D चौकशी करावी, त्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी, या घटनेचा मास्टर माइंड शोधावा, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या मागण्या या ठिकाणी सम्राट मित्र मंडळाच्या वतीनं आज सबंध समाज बांधवाचा या ठिकाणी धरणे निदर्शने आंदोलन शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही करत आहोत. आमची या निमित्तानं आपल्या आपल्या आपल्याला विनंती राहणार की आमच्या या भावना ज्या आहेत त्या आपण माननीय मुख्यमंत्री आणि माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक साहेब यांच्यापर्यंत पोहोचवाव्यात अशा पद्धतीची विनंती. या ठिकाणी आपल्या मागण्यांचं निवेदन प्रशासनाला देण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी आपल्या मागण्यांचं निवेदन प्रशासनाला देण्यात आलेलं आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, सगळ्यांनी इकडे तोंड करून थांबा थोडंसं.
माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, सगळ्यांनी इकडं तोंड करून थांबा थोडंसं.